रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथे गॅस्ट्रो सदृश्य आजाराची लागण, डीएचओ जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यासह डॉक्टरांचा ताफा वाघोद्यात. रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथे दूषित पाण्यामुळे गॅस्ट्रोची लागण झाल्याची घटना दिनांक 21 मे रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास निदर्शनास आली. वाघोदा येथील 20 ते 22, सावदा येथील वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयामध्ये दवाखान्यात उपचार घेत आहे. तर निंभोरा पीएचसीत आरोग्य अधिकारी डॉक्टर चंदन पाटील, मोठा वाघोदा आरोग्य केंद्रात आरोग्य वैद्यकीय सीएचओ आरोग्य सहाय्यक यांच्याकडून रुग्णांवर उपचार सुरू आहेत. वाघोदा गावातील गणेशनगर, आंबेडकर नगर, मोठावाडा, बेघर वस्ती, रमाईनगर या भागातील या तरुणांना उलट्या, मळमळ, अतिसाराची लक्षणे दिसून आल्याने व रुग्ण वाढ झाल्याने हा प्रकार निदर्शनास आला आहे. त्यामुळे या घटनेने तालुका वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी खडबडून जागे झाले आहे. दूषित पाण्यामुळे किंवा ऊन लागल्यामुळे रुग्णांना ही लक्षणे जाणवत असल्याचा प्राथमिक अंदाज खाजगी डॉक्टरांकडून वर्तवला गेला. मात्र हा गावातील अनेक भागात आढळल्यामुळे व रुग्ण वाढल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर व अधिकारी यांचा ताफा हजर झाला व त्यांनी सर्व आरोग्य सेवक ग्रामपंचायतीकडून संपूर्ण माहिती घेतली व गावात पाणी तपासणीच्या सूचना दिल्या. तेव्हापासून आरोग्य केंद्रातील गावातील गॅस्ट्रो सदृश्य लागण झालेल्या आजारांच्या रुग्णांची माहिती गोळा करणे चालू असून पाण्याची OTA तपासणी देखील चालू करण्यात आली. मोठा वाघोदा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सोयी सुविधा व औषधी उपलब्ध नसल्याने काही रुग्णांना निंभोरा रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. कुणालाही गॅस्ट्रो सदृश्य लक्षणे आढळल्यास त्वरित निंभोरा येथील आरोग्य उपकेंद्र IV व उपचार केंद्र उपचार उपलब्ध असल्याचे जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. यावेळी वाघोदा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर व जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर धापटे, जिल्हा साथरोग अधिकारी डॉक्टर बाळासाहेब वाबळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अजय रिंढे, डॉक्टर सचिन ठाकूर, डॉक्टर नीरज पाटील, आरोग्य विस्तार अधिकारी अब्दुल दस्तगीर, तालुका आरोग्य सहाय्यक राजेश खैरनार यांनी भेटी दिल्या व सर्व माहिती जाणून घेतली व योग्य त्या सूचना दिल्या. होम टू होम तसेच कॅम्प लावून तपासणी करणार असल्याचेही प्रशासनाकडून यावेळी सांगण्यात आले.